हा थांबा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा आता काही काही मुलांच्या लक्षामध्ये एक ते दहा अंक राहत नाही, बरोबर आहे? माझ्या असं लक्षात आलं की सलग वाचतात पण आदले मधले वाचत नाही. आता इथं आपण आदले मधले अंक लिहिलेले आहे, पण तुम्हाला सलग वाचायचंय. या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे? सलग वाचायचंय. सलग म्हणजे क्रमानं. एक बघायचंय कुठं आहे आणि त्याच्यावर बोट ठेवायचंय. एक, दोन बघायचंय, दोन. म्हणजे तुम्हाला इथं येऊन संख्या मिसळून दिलेल्या आहेत, पण इथं येऊन तुम्हाला त्या क्रमानं वाचायच्या आहेत. लक्षात येतंय सर्वांच्या? आणि कोण अचूक वाचते ते आपण बघणार आहोत. चला आदिती, चला आदिती बघा. आदिती आता तू काय कर, ह्या संख्या पूर्ण क्रमाने वाचा.
एक, एक, दोन, दोन, तीन, तीन, चार, चार, पाच, पाच, सहा, सहा, सात, सात, आठ, आठ, नऊ, नऊ, दहा.
छान, टाळ्या व्हेरी गुड. याच्यामुळे काय होतंय, संख्या कुठं विखुरलेल्या आहेत, संख्या कुठं विखुरलेल्या आहेत हे आपल्या लक्षात येतं. चला हा वाच. नंतर आपण अकरा ते वीस घेणार आहोत असंच. हा
एक, दोन, तीन, तीन, चार, चार, पाच, पाच, सहा, सात, सात, आठ, आठ, नऊ, दहा.
दाखवायचंय. हा छान, टाळ्या. हा जय, एक, जय. हम्म बस. हा
एक, एक, दोन, दोन, तीन, तीन, चार, चार, पाच, पाच, सहा, सहा, सात, सात, आठ, आठ, नऊ, नऊ, दहा.
म्हणा. हा छान, टाळ्या. हा रोशनी, तू वाचला का? बर. हा रोशन,
एक, एक, दोन, दोन, तीन, तीन, चार, चार, पाच, पाच, सहा, सात, सात, आठ, आठ, नऊ, नऊ, दहा.
श्रुती बोल नको. छान, टाळ्या. श्रावणी साबळे, चल पटकन. हा बघा, याच्यामुळे काय होतंय, संख्या लक्षात राहतात.
एक, एक, दोन, दोन, तीन, तीन, चार, चार, पाच, पाच, सहा, सहा, सात, सात, आठ, आठ, नऊ, दहा.
हा बोलना तुम्ही बंद करत राहा. हा चल शिवानी, आता शिवानी बघू. हा श्रुती.
एक, एक, दोन, दोन, तीन, तीन, चार, चार, पाच, पाच, सहा, खालती इकडे सहा,
सहा आहे ते बघा, सहा आहे का? हा, सहा.
सात, आठ, आठ, नऊ, दहा.
हम्म. आठ आहे ते. हा, नीट बघ. हा, कळलं? दोनदा चुकली आणि चुकलेलं कळलंच तिला. हा, चल, चुकायचे का? नीट लक्ष द्यायचं,
एक, बरोबर आहे. दोन, दोन, तीन, चार, पाच, पाच, सहा, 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 सहा,
लक्ष द्या. सात कुठं आहे?
सात, सात, आठ, नऊ, दहा.
हा हा, छान. हा, ओम चल.
आता ओमचा जाते.
हा, इकडे तू बस, पटकन बस खाली. हा, बघा, याच्यामुळे काय होते? संख्या दृढीकरण होते आणि संख्या कुणीकडे आहे, ही संख्या झाल्यावर ती संख्या कुणीकडे आहे, म्हणजे तुमचं अवधान केंद्रित होतं या उपक्रमामुळे. लक्षात आलं? आता आपण हे झालं की अकरा ते शिव अकरा ते वीस घेणार आहोत.
आठ शंभर पर्यंत.
हे झाल्यावर हा
अकरा ते वीस. एक, एक, दोन, दोन,
दोन कुठे आहे बघ. हा, तीन कुठे आहे बघ.
तीन, नाही, तीन,
तीन आहे का हे? हा हा. चार कुठे आहे बघ. चार.
चार, पाच,
हा. हम्म.
सहा,
सहा ते आहे का?
सहा,
सहा.
सात,
सहा इथं बोट ठेव. सहा.
सहा, सात, आठ,
हम्म हम्म हम्म
नऊ, दहा.
हम्म. छान, व्हेरी गुड. टाळ्या. आवडला का हा खेळ? मस्त. बंद कर बेटा.